भोगावती महाविद्यालय विनंती बस थांबा येथे चारचाकी गाडीवरील चालकाचा ताबा सुटल्यानं झालेल्या अपघातात एका विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झालाय, तर चार विद्यार्थिनी जखमी झाल्या असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. करवीर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आज महाविद्यालय दुपारी सुटल्यानंतर चार विद्यार्थिनी परिते करुकली मार्गावरील विनंती बस थांब्यावर बसची वाट पाहत उभ्या होत्या. या दरम्यान भोगावती महाविद्यालय मार्गावरून मुख्य रस्त्यावर येत असलेल्या चारचाकी गाडीवरील चालकाचा अचानक ताबा सुटल्यानं गाडी थेट या विद्यार्थिनीच्या घोळक्यात घुसली. यामध्ये प्रज्ञा दशरथ कांबळे वय अठरा राहणार कौलव हिचा उपचारासाठी रुग्णालयात नेताना वाटेतच मृत्यू झाला. ती एफ वाय बी एच्या वर्गात शिकत होती. तर अस्मिता अशोक पाटील वय सतरा, सायली उदय सरनोबत वय सतरा दोघेही राहणार कसबा तारळे आणि श्रेया वसंत डोंगळे वय सतरा राहणार घोटवडे यांच्यासह चार मुली जखमी आहेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर वाहन चालक राजवर्धन सुरेश परीट वय सतरा राहणार राशिवडे बुद्रुक याला करवीर पोलिसांनी ताब्यात घेतलंय.